बोला उषाताई.
काय नाही बघा, ठीक आहे.
शुभ सकाळ म्हणावं. गुड नाईट, गुड नाईट नाही आता, गुड मॉर्निंग.
शुभ सकाळ, शुभ सगळ्यांना शुभ सकाळ.
टेरेस धुवायला लागल्यात. आज करायच्या ज्वारीच्या पापड्या. तर ज्वारीच्या पापड्याला ठेवल्या असं आदन आणि हे पीठ असं मोडू घालायचं, म्हणजे भिजू घालायचं आणि त्याची कणी चाळायची, अलीकडची ह्याची चाळून पाकडून घ्यायची आणि ते टाकायचं. त्या दोघी आज धुतात टेरेस. पाण्याची गाडी का सिलेंडरची टाकी? बघा, साऊच्या मम्मीच्या पण कुरडाया चालल्यात. काय चाललंय तुमचं? आ कुरडाया चालल्यात बघा त्यांच्या. सकाळ सकाळ चिक बी शिजला, कुरडाया बघ घालायला. <laughs> लांडगं बी आहेत का? सांडग आहेत, सांडग. हा, आता तिथून दिसणार आहेत का? होय, त्यांच्या कुरडाया पण दाखवत्या तुम्हाला झाल्यावर जाता जाता. हा हा, दिसले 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 सांडगे हो का? हा, दिसले दिसले. ते सांडगे घातलेत त्यांनी. आता घातलेत का? काल घातलेले आहेत सांडगे ते. कुरड झाल्या. ज्वारीच्या पापड्या घालून कलर कलर टाकून छान अशा केलेल्या आहेत. तर ह्या पापड्या ज्वारीच्या पण कलर टाकून करायच्या होत्या, म्हणून ज्वारीच्या केल्यात. पलीकडे पांढऱ्या चालू आहेत आणि शाबूच्या तिकडे वाळतात, त्या पण कलरच्याच आहेत. इकडं गहू अजून टाकल्या. आता गहूच्या पण कुरडया कलरच्या करायच्यात. हा आज येतो चिक घ्यायला आणि येईल 2-3 दिवसांनी. आणि तिकडं अजून एक ज्वारीचं आदन ठेवलं आहे, तर त्यात तीळ जिरे टाकून.
दुसऱ्या ताई साहेबांची ऑर्डर.
ही दुसरी आहेत, ती कलरच्या वेगळ्या आहेत, ज्वारीच्या पापड्या ते वेगळ्या, ह्या वेगळ्या. असं चाल. आज वाजल्या, आज उशीर होतोय घालायला, कारण पाणी पहिलं उकळायला ठेवलं, पातेल्याचा धपलाच वर आला निघून काळा भंगार. ती पाणी ती पातेलं बदललं, पुन्हा ही दुसरं ठेवलं.
बदललं परत. आई एक अर्धी पाऊन बाटली खराब झाली पाणी, माहितीये का? 20 रुपये वाया गेले.
झालं पाणी आता काय करायचं माहीतच नाही ते खालनं करपल म्हणून. ते पहिलं ज्वारीचं पातेलं घेतलं हे करून आणि दुसरं त्याच्यात टाकलं. का इथं पाणी उकळतं पाणी ठेवलंय हो का? त्यातलं पाणी काढलं ओतून आणि ते तसंच पातेलं ठेवलं. प्यायचं पाणी चाललं. काय करतात असं काही ना काही नुकसानी होतात बघा. आणि हाय का ना? चला मग ऑर्डर घ्या ज्वारीच्या, ज्याला पापड्या पाहिजे त्यांनी नंबर घ्या 9922689851.
ऑर्डर टाका पटापट.
ऑर्डर टाका पटापटा पटापटा. आहे का नाही? हा, ऊन पडलं बघा. उन्हाची लईच टेन्शन येत होतं, ऊन पडतंय का नाही, पडतंय का नाही असं वाटत होतं. आता काय खरं नाही, आहे का नाही?
ऊन लागत.
दुपारून परत आभाळ येतोय रोज.
आबाळ येते, धावपळ व्हायला लागली जास्त, पळपळ पळपळ, झाकून ठेव, उठ, ह्या दोघींचीच फजिती व्हायला लागली. काल पण <laughs> शापूच्या आबाळ भरून कसं आलं, कुठं ठेवावं ते थोडं आहे, 4-4 5-5 किलोचा माल आहे ते ठेवायचं तरी कुठं, कसं उचलून लगे पटकनी.
ते दाखवा वाळलेल्या. वल्ला असल्यावर नाही ना.
एक खाटा असल्यावर त्याच्यावर कागद झाकतं, काय झाकतं. आता हे एवढा जर पसारा तर किती लागेल ह्याला झाकायला, बघितलं का तुम्ही? हो का, आता हे 5 किलोच्या ज्वारीच्या पापड्या आहेत ह्या. 5 किलोमध्ये किती भरतं? 1.5 किलो, हा कर 2 किलो.
1.5 किलो.
तर चला.
बुसकट निघतं त्याचं भरपूर ना, त्याच्यामुळे.
कसं ताक हलवल्या हलवावं लागतंय, बघितलं काही.
आठ.
आता तुम्हाला टेरेसवरचा राडा दाखवते, कसा राडा आहे आमचा. आज कुणीच काय आवरला नाही, सगळे नाराज झाले, ऊन पडा नाही, काय पडा नाही, म्हणून असं डोकं चिंगरिंग चिंगरिंग करायला. आता राडा दाखवते तुम्हाला कसा आहे बघा. हो का, तेलाची बॉटल घेतलेली तिथंच, ती तेल तिथंच, ती झाकणी तिथं, टप तिथं, हांडा तिथं, ही प्लेट तिथं, ही पातील तिथं, ती भादली तिथं, आणि शेगडी झाकून ठेवलेली, सरपण झाकून ठेवलेलं, ही उषाताई तिथंच जाग्यावरच.
हे झाकलेलं सिगडी झाकून ठेवलेलं पसारा.
हो का, सूप बी जाग्यावर, मोबाईल तर लाईनीने 3-4 आहेत हो का, तिथंच जायचं जाग्यावर. आणि हो का, ही पापड्या इकडं, ती शाबूच्या तिकडं, हो का, ती आणि ताई कुठे तरी त्या कोपऱ्यात, आणि टप कुठं, ती बघलो कुठं, ती ज्वारीचं कुठं, सगळा पसाराच पसारा आहे बघा आज.
सगळीकडे भांडीच दिसायला.
भांडीच भांडी, सगळा टेरेसच गच भरला असा अख्खा नुसता उगं. काय करता, झालं बघा आता.